नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की प्रिया पेपर घेऊन आलेले असते अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे. आता ते आजी पाहत असते आणि अस्मिताला आनंद होत असतो, जर खरंच हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज खरं असेल तर माझ्याकडे पुन्हा प्रिया वहिनी म्हणून येईल, मला सायली नको आहे वहिनी म्हणून. मग इकडे आजी प्रत्येक पेपरचं प्रत्येक पान वाचत असते. त्या पानावरती सांगते तन्वी की बघ आजी तुझा कसा विश्वासघात केला आहे, 1 वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि दोघांनी सह्याही केलेल्या आहे, असं सगळं ती बोलत असते. आणि मग ती आजी प्रत्येक क्षण आठवत असते, ज्या दिवशी अर्जुन आणि तन्वीचा साखरपुडा होता त्याच दिवशी अर्जुन सायलीला घरी घेऊन आला होता आणि त्याने सगळ्यांसमोर सांगितलं होतं की मी ह्या मुलीवर खूप प्रेम करतो आणि तिच्याशीच लग्न करून इथे आलो आहोत, असं म्हणून त्याने घरात स्वतः प्रवेश केला होता आणि तिचा गृहप्रवेशही त्याने स्वतःच्या हाताने केला होता सगळ्यांच्या विरोधात जाऊन. आणि आधी एक दिवस प्रियानेही पेपर आणले होते, तीही सांगत होती की हा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. तेव्हा या आजी चिडली होती आणि आजीने देवासमोर सायलीला शपथ घ्यायला लावली. तेव्हा सायली म्हणे आम्ही देवाच्या साक्षीने फेरे साथ घेऊन लग्न केलेले आहे. हे बोलल्यानंतर आजीचा विश्वास बसला होता. पण आता पुन्हा तेच आजीसमोर नव्याने खरे खरे पेपर प्रिया घेऊन आले आहे आणि ते पाहिल्यानंतर इकडे चैतन्यालाही घाम फुटला. आता तर सगळं घरच्यांसमोर येणार म्हणून चैतन्य घाम पुसत असतो. तितक्यात अश्विन त्याच्याकडे पाहतो, तेव्हा तो म्हणतो काही नाही रे, बघ ना ही मुलगी कशी टेन्शन देते. आणि इकडे आजी खूप रागवलेली असते. आजीच्या चेहऱ्यावरचा तो एवढा संताप पाहून घरातली प्रत्येक व्यक्ती घाबरलेली असते. सगळ्यांच्या कपाळाला घाम आलेला असतो. सगळेजण टेन्शनमध्ये असतात की आता आजी काय करणार. मग ती आजी अर्जुन आणि सायलीकडे पाहू लागते. ते दोघं तिची नजरच चुकवतात, नजरेला नजर देऊ शकत नाही, कारण आजी इतकी रागारागाने आणि तावातावाने त्यांच्याकडे पाहत जात असते. तितक्यात ते तिला प्रिया म्हणते, बघ आजी तुझी नजर कशी चुकवत आहे, तोंड कसं खाली घालून दोघंजण उभे आहे, कारण हे दोघंजण गुन्हेगार आहेत, यांनी तुमच्या सगळ्यांशी खोटं बोललेलं, तुमचं मन दुखवलेलं आहे, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आणि तुम्हाला सांगितलं की आम्ही दोघं खरे नवरा बायको आहोत, बघ त्यांच्याकडे. आणि हे सगळं ऐकून कल्पनाचा खूप संताप होत असतो. दरवेळी ही मुलगी काहीतरी घरावर संकट घेऊन येते, अर्जुन आणि सायलीच्याच मागे लागलेली असते असं तिला वाटत असतं. तेव्हा आजी त्या दोघांकडे पाहता पाहता मागे वळते आणि प्रियाच्या एकदम खणखणीत कानाखाली वाजवते. आणि मग प्रिया म्हणते, काय झालं आजी? इकडे सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा हसू आवरत नव्हतं, प्रत्येकाला इतका आनंद झाला होता, कारण दरवेळी प्रियाचं आजी ऐकते, पण ह्यावेळी काही आजीने तिचं काही ऐकलेलं नसतं. तेव्हा आजी म्हणते, तू मला वेडी समजती का?
मला अडाणी समजती, मला वाचता येत नाही. तेव्हा ती म्हणते, आजी तू मलाच का मारते, मी काय केलं आहे, तू असं का केलंस, तू मला मारलं, मी काय केलं आहे का आजी, मी तुला खरे खरे पेपरच तर दाखवले आहे. तेव्हा आजी खूप चिडते. आजी म्हणते, तुला काय वाटतं मी अडाणी आहे, मला वाचता येत नाही, एकदा ते पेपर खोलून बघ बरं. इकडे चैतन्य अश्विन यांचाही हसू आवरता आवरता नाकी नऊ येतात. प्रत्येकाला खूप आनंद होत असतो. दरवेळी आजी तिचं ऐकते, पण ह्यावेळी काही ऐकलेलं नसतं. अर्जुन सायली गालातली गालात हसत असतात. आता पुढे प्रिया म्हणते, बघू मला काय झालं आहे, मी तर व्यवस्थित पेपर वाचून आणले होते. आजी तिला म्हणते, जा आणि ते ठेवलेले पेपर तू स्वतः वाच आणि मलाही ऐकवून दाखव वाचवून. आणि मग ती घाईघाईने तिथे जाते, ते पेपर ती पाहू लागते. पेपरमधले प्रत्येक गोष्ट ती वाचून पाहून घेऊन आली होती. मग ती पुन्हा ती फाईल वाचते आणि त्या फाईलमध्ये असतात खुनाची फाईल कुणाची तरी. आणि मग ते पाहिल्यानंतर ती म्हणते, मी स्वतः माझ्या डोळ्यांनी ते सह्या पाहिल्या होत्या, सगळं काही कॉन्ट्रॅक्ट वाचलं होतं, ही फाईल कशी बदलू शकते, मी ती घेतली आणि लगेच इकडे आलेली आहे. म्हणून ती सगळ्या फाईलचे पानं उचकू लागते. आणि मग सगळ्यांना आश्चर्य वाटतं की ही काय करते आहे. चैतन्य मात्र अर्जुनकडे पाहत असतो, ही तर आपल्या साळवींची फाईल इथे कशी आली. मग तो त्याला खुणवतो, थोडा वेळ शांत राहा. मग प्रिया म्हणते, हे शक्यच नाही, मी माझ्या डोळ्यांनी त्यांच्या दोघांच्या सह्या पाहिल्या होत्या, कॉन्ट्रॅक्ट पेपर मी स्वतः वाचला होता. आजी तिला म्हणते, हे बघ, दरवेळी मी तुला पाठीशी घालते, मन तुझं दुखावलं आहे, तुझं लग्न मोडलं, तुला अर्जुनशी लग्न करायचं होतं असं मी म्हणते, पण तू दरवेळी तेच तेच करते, दरवेळी माझ्या घरात येते, आमची भांडणं लावण्याचा प्रयत्न करते, हे मला खूप वेळा लक्षात आलं. आता तर कल्पनाही चिडलेली आहे, दरवेळी माझ्या सुनाच्या आणि मुलाच्या संसारात डोकवायला येत असते. खूप झालं तुझं आता, तुझ्या खूप चुका पदरात घेतल्या, पण आत्ता घेतल्या जाणार नाही. प्रतापरावही चिडतात, ही मुलगी दरवेळी काहीतरी आरोप घेऊन आपल्या घरी येते, भांडणं लावण्याचा प्रयत्न करत असते. पण आता ह्यावेळी कल्पना खूप चिडलेली आहे. आता ती मागचं पुढचं सगळं काही आजीला सांगणार आहे. तेव्हा ती प्रिया खूप घाबरते आणि ती सांगते, नाही मी खरंच याच्यात पेपर पाहिले होते, मी स्वतः वाचले होते, माझ्यावर विश्वास ठेवा. पण तिच्यावर कोणीही विश्वास ठेवत नाही. तेव्हा अर्जुन टाळ्या वाजवत वाजवत येतो. तंगडं मोडलं तरी काही तंगडं वर करण्याचा प्रयत्न काही तू सोडत नाही, एकदम कुत्र्यासारखी तुझी हालत झाली आहे असं म्हणत अर्जुन म्हणतो, ही फाईल माझ्या ऑफिसमधली आहे आणि ती कालच माझ्याकडे आली आहे, आता ती तुझ्याकडे कशी आली? याचा अर्थ तू आमच्या ऑफिसमध्ये चोरी केलीस का? चोरी म्हटल्यानंतर सगळ्यांना आश्चर्य वाटतं. तितक्यात आजीच्या मागणं सायली पुढे येते. सायली म्हणते, तू दरवेळेला आश्रमातही अशीच खोटं बोलायची, इथेही तेच करत आहेस. प्रतापरावही चिडतात, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज हे खूप मोठा आरोप आहे, तू माझ्या मुलावर आणि सुनावर लावलेला आहे. आमचे संस्कार काही इतके वाईट आहेत का? कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसारखी गोष्ट आमच्या घरातली कोणतीही व्यक्तीच करू शकणार नाही. हे ऐकल्यानंतर तर चैतन्याला वाईट वाटतं, तो अर्जुन आणि सायलीकडे पाहू लागतो. सायलीलाही खूपच वाईट वाटत असतं, आपण त्यांची दिशाभूल करत आहोत याचं गिल्टही तिला असतं. पण कल्पना म्हणते आता हिचे सगळे गुन्हे पोटात घातले पण ह्यावेळी मी घालणार नाही. रविराज सरांना मी सांगितल्याशिवाय राहणार नाही. तू आत्तापर्यंत काय काय केले ते सगळं काही मी रविराज सरांना सांगणार. मग ती विमलला म्हणते जागं माझा मोबाईल घेऊन ये. मग विमल रूममध्ये जाते तुरू तुरू आणि तिथनं तिचा मोबाईल घेऊन येते आणि मग कल्पना फोन लावते तो थेट रविराज सरांना. रविराज झोपेत असतात, झोपेमध्ये उठतात आणि एवढ्या रात्री कोणाचा फोन म्हणून घाबरतात. वहिनी, कल्पना वहिनीने इतका रात्री फोन का केला म्हणून त्यांना भीती वाटू लागते. ते पटकन फोन उचलतात. इकडे कल्पना वाट पाहत असते कधी फोन उचलताय म्हणून, रिंग तर वाजत आहे. मग ती म्हणते लागलाय, थांबा 2 मिनटं फोन वाजतोय. मग तिकडनं रविराज सर म्हणतात हॅलो, एवढ्या रात्री फोन तुम्ही का केला, काही काळजीचं कारण आहे का, पूर्ण आजी बरी आहे ना, असं सगळं ते विचारू लागतात. तेव्हा त्यांना तिकडनं कल्पना सांगते, तुम्ही ना इथे या, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तुमची मुलगी आमच्या घरी एवढ्या रात्री आली आहे हे तुम्हाला ठाऊक तरी आहे का? तेव्हा ते म्हणतात नाही, ती तर अभ्यासासाठी तिच्या मैत्रिणीच्या घरी आज मुक्कामासाठी गेली आहे, मला सांगून गेली. तेव्हा ती म्हणते ती तुमच्याशी खोटं बोलली, काही अभ्यास वगैरे करायला गेली नाही, प्रोजेक्ट वगैरे, ती आमच्या घरी आहे. तेव्हा हे ऐकल्यानंतर तिकडनं कल्पना म्हणते की तुम्ही लवकर आमच्या घरी या. आता हे ऐकल्यानंतर रविराज सरांच्या पायाखालची जमीन हलली. माझी मुलगी माझ्याशी खोटं बोलून तिथे कशी पोहोचली? आता हे गूढ त्याला कळेना, त्याच्यासाठी त्याला तिकडे जावं लागेलच. इकडे सायलीला आनंद होत असतो की आपण बाजी मारली आणि आजीही बोलत असते प्रियाला. तितक्यात अर्जुन म्हणतो दरवेळी ही मुलगी आपल्या घरी येते, आजी आपल्यामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करत असते, हिची काही लहानपणाची सवय आहे का ही असली? मग अर्जुन म्हणतो खूप झालं तुझं, इतक्या वेळा तुला सहन केलं पण इथून पुढे आमच्या घरात तू तोंड घालायचं नाहीस. आणि चैतन्य आणि अश्विन म्हणतो रविराज सर आले की हिला बरोबर सरळ करतील, त्यांना हँडल करायला फक्त रविराज सरच पुरेसे आहे. प्रताप त्या तितक्यात म्हणतो दरवेळी ही मुलगी आपल्या घरात येते, काहीतरी वाद घालून जाते. सायलीही तिला समजवत असते की तू आश्रमात असतानाही अशीच करायची, मधुभाऊ तुला किती समजवायचे, असं खोटं बोलू नको. तितक्यात ती सायलीवर धावून जाते, ए मध्ये मध्ये बोलायचं नाही. तितक्यात आजी म्हणते तू चूक केली आहेस, तुला आता प्रत्येकाचं बोलणं ऐकावं लागेल, अगदी सायलीचं सुद्धा. तेव्हा तू गप्प उभी राहा, आता तिचं ऐकून घे. तेव्हा सायली बोलू लागते की आश्रमात असतानापासून तुझी अशीच घाणेरडी सवय, चुकीच्या गोष्टी करायच्या, त्या रेटायच्या. तुला कितीतरी वेळा मधुभाऊंनी चांगल्या गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न केला पण तू कधीच त्या आत्मसात केल्या नाहीस. तितक्यात तिथे एंट्री होते रविराज सरांची. रविराज सर तिला विचारतात तू इथे काय करत आहे? तेव्हा ती बाबा अहो मी असं तसं सांगू लागते, तिचं तिचं सावरण्याचा प्रयत्न करत असते. रविराज सरांना नेहमीप्रमाणे गुंडाळण्याचा प्रयत्न. तितक्यात आजी म्हणते खूप झालं, आता त्याच्याशीही खोटं बोलणार आहेस का? तू इथे आली आहे हे खरं आहे ना?
रविराज, तीही तुझ्याशी खोटं बोलत आहे. तितक्यात प्रतापराव खूप चिडलेले असतात. ते म्हणतात, दरवेळी ही मुलगी आमच्या घरात येते आणि काहीतरी वाद घालण्याचा प्रयत्न करते. यावेळी तर तिने अर्जुन आणि सायलीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केला आहे असं सत्य सांगू लागली आहे. आता तू तुझ्या मुलीला कसं आवरायचं तू पहा. दरवेळी आम्ही काय म्हणतो की हिचं लग्न मोडलं म्हणून हिच्या डोक्यात हेच गोष्ट फिरत असते, त्या दुःखात असते. पण मला तर आत्ता वाटतंय तिच्या डोक्यात फरकच पडलेला आहे, तिला डॉक्टरची गरज आहे असंही ते बोलू लागतात. तेव्हा रविराज सरांना खूप वाईट वाटत असतं त्यांच्या मुलीमुळे. त्यांना या घरात इतका मान होता, आता मान खाली घालून उभं राहावं लागतंय. अर्जुनलाही हे वाईट वाटत असतं की आपल्या सरांची या मुलीमुळे काय अवस्था झाली आहे. तितक्यात अस्मिता म्हणते, तू ना त्या साक्षीचं काही ऐकत जाऊ नको, ती तुला काही बाई सांगते आणि ही बघ कशी तुला तोंडावर पाडते, त्या साक्षीमुळेच तू आज तोंडावर पडली आहेस असं अस्मिता प्रियाला समजवू लागते. आणि प्रिया तिच्या वडिलांसमोर काहीही म्हणत नाही, कारण आता इतके आरोप जे खरे आहे ते तिच्यावर आले आहे. आता रविराज सरांना कसं गुंडाळावं तेही तिला समजेना. कल्पना ती सांगू लागती की दरवेळी ही मुलगी आमच्या घरी येते, अर्जुन सायलीमध्ये वाद घालण्याचा आणि त्यांचं लग्न मोडण्याचा प्रयत्न करते. आम्हालाही मान्य आहे की अर्जुनमुळे हिचा साखरपुडा मोडला, हिचं मन दुखावलं, पण दरवेळी ही हेच करते. आता हे सहनशक्तीच्या पलीकडे गेलेलं आहे. तेव्हा ती आजीशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करू लागते, पण आजी म्हणते तुझं तोंड आता मला पुन्हा ह्या जन्मात इथे दाखवू नको. आणि ती पुन्हा समजवू लागते, बाजू आजीसमोर मांडू लागते, रविराजलाही समजवू लागते. पण रविराज म्हणतो आता शांत राहा, आता बोलायचं नाही. आणि आजी पुन्हा त्या प्रियाला सांगू लागते, ह्या घरात सुभेदारांच्या तू पुन्हा पाऊल ठेवायचं नाही, तुझी ह्या घरात येण्याची मार्ग सगळी बंद झालेली आहे. आता तू ह्या घरात माझ्या परवानगीशिवाय कधीही पाऊल ठेवायचं नाही. तुला या घरात येण्यापासून मी बंदी घालते, मी स्वतः पूर्ण आजी. माझं जर तू ऐकलं नाहीस तर पहा, माझ्या नातवाच्या संसारात इतके दिवस मी तुला सहन केलं कारण तुझं मन दुखावलं गेलं असं मी समजायचे, पण इथून पुढे तू या घरात पाऊल ठेवायचं नाही. ती आजीशी बोलण्याचा प्रयत्न करू लागते, आजी माझं ऐकून तरी घ्या. पण आजी म्हणते एक शब्दही बोलू नको. कल्पनाला तर आनंदच होत असतो की आजीने आज इतका मोठा निर्णय घेऊन टाकलेला आहे. आणि आजी म्हणत असते, रविराज या मुलीला परत माझ्या दारात पाऊल ठेवून द्यायचा नाही, ही जबाबदारी तुझी. ती बोलण्याचा प्रयत्न करू लागते, रविराज तिला रागवतात आणि तिला हाताला धरून सोबत घेऊन निघू लागतात. ती काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करते आजीशी, पण रविराज काही ऐकत नाही, तिला धक्का देत देत घराबाहेर घेऊन जातात. अस्मिता आजीला म्हणते, खरंच तू आता तिला येऊ देणार नाही? तेव्हा आजी म्हणते, हो, तिला ह्या घरात येण्यापासून बंदी आहे. आणि मग सायली आजीला म्हणते, तुम्हाला दमल्यासारखं होत असेल आजी, तुम्ही जाऊन थोडासा आराम करता का? तुम्ही स्ट्रेसमध्ये आला आहात, आता जास्त टेन्शन घेऊ नका, आराम करा थोडा वेळ. मग विमल आजीला घेऊन तिच्या रूममध्ये जाते आणि मग प्रत्येकजण आपापल्या रूममध्ये झोपायला जाण्यासाठी निघत असतात. सगळेजण एकमेकाकडे पाहत असतात आणि आपापल्या रूममध्ये निघून जातात. पण चैतन्याला खूप खुदबुद लागली आहे, हा सगळा काय घडला आहे हा प्रकार तो त्याला काही समजेना.
अर्जुन त्याला थोडा वेळ शांत राहा, इथे कोणी आपलं बोलणं ऐकेल म्हणून खुणवतो. आणि मग सगळेजण त्यांच्या त्यांच्या रूममध्ये गेल्यावर चैतन्य, अर्जुन आणि सायली वरती त्यांच्या रूममध्ये येतात आणि चैतन्य विचारू लागतो, हा सगळं काय प्रकार आहे आणि ती फाईल तर आपल्या ऑफिसमधली, ती तिच्याकडे कशी पोहोचली? मग तो सांगू लागतो की आपल्या ऑफिसमध्ये चोरी करायला गेली होती तन्वी, तिच्याकडे ती फाईल आपली हा ऑफिसमधली बरोबर लागली आहे. अरे देवा, ती कधी, कशी, काय असं विचारू लागतो चैतन्य. मग चैतन्यला प्रश्न पडतो, ती फाईल तर आपल्या ऑफिसमध्ये होती, मग तू कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर तेही तिच्या हाती लागले का? तेव्हा सायली म्हणते, हो, तिच्या हाती पेपर लागले होते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे आणि आपल्या ऑफिसमध्ये ती चावीने दरवाजा खोलून आतमध्ये गेली, ती तिने कसं मॅनेज केलं तिलाच माहिती. तेव्हा चैतन्य म्हणतो, ओ my God, किती पोहोचलेली मुलगी आहे ही, आता पेपरपर्यंत पोहोचली, मग पुढे काय झालं? पेपर तर इथे वेगळीच आली, मग असली पेपर कुठे आहे? तेव्हा अर्जुन सांगू लागतो की तिच्याकडे खरे पेपर हाती लागले होते, ती दुपारी आपल्याकडे चोरीच करण्याचा प्रयत्न करायला आली, पण तिला तो करता आला नाही, मग ती रात्री आली आणि तिने ते पेपर मिळवले देखील होते. मग पुढे काय झालं म्हणून चैतन्याला आता उत्सुकता लागली. मग ते पेपरचं सायली सांगू लागते, तिने जे पेपर मिळवले ते एकदम खरे होते, मग आमच्या सगळं लक्षात आलं, आम्ही तिचा पाठलाग करून ते पेपर बदलले, असं सगळं सायली सांगू लागते चैतन्याला आणि त्या दोघांनी केलेली सगळी कसरतही चैतन्याला सांगू लागतात. पुढे दुसऱ्या दिवशी सायलीला वाईट वाटत असतं की आपण सगळ्या घरच्यांची फसवणूक करत आहे, आपण सगळ्यांना सत्य सांगायला हवं. तेव्हा अर्जुन म्हणतो, इतक्या लवकर आणि ह्या अशा पद्धतीत सगळ्या घरच्यांना सत्य सांगणं मला काही योग्य वाटत नाही आणि हे असं करण्याच्या प्रयत्नामध्ये आपणच आणखी अडकवून जाऊ. आणि हे बोलणं मग तिलाही पटतं, तीही मांडव लावून होकार देते. तुम्ही म्हणताय ते पण खरं आहे, पण आपलं लग्नही खरं आहे, आपण काही खोटं लग्न केलेलं नाही, फक्त कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचाच विषय आहे, तर तो 1 वर्ष झालेला आहे आणि मधुभाऊ सुटले की मग हे केसमधलं सगळं काही संपून जाईल, आपल्याला काहीच टेन्शन राहणार नाही, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचंही टेन्शन राहणार नाही. मग पुढे असं म्हणत तो तिथेच थांबतो. सायली पुन्हा त्याला विचारते, पुढे पुढे काय करणार? तेव्हा दोघांच्या मनातली गोष्ट तिथल्या तिथेच राहून जाते. दोघांनाही सांगायचं असतं की मी तुमच्यावर प्रेम करते, तुमच्यासोबत मला आयुष्यभर राहायचं आहे, पण अर्जुनलाही ते सांगितलं जात नाही आणि सायलीलाही ते सांगितले जात नाही. दोघांच्या मनातली गोष्ट दोघांच्या मनातच दरवेळीप्रमाणे राहून जाते. इकडे साक्षी चवतळलेली आहे. साक्षीने आता प्रियाचा डाव संपवायचा प्रयत्न करणार आहे. प्रियाच्या एकावर एक मूर्खपणामुळे तीही त्या केसमध्ये अडकत चालली आहे. त्यामुळे आता तिने एक माणूस पाठवला आहे, तोही प्रियाला मारण्यासाठी. प्रियाच्या लक्षात येतं की रूमच्या बाहेर काहीतरी हालचाल होत आहे, म्हणून ती खिडकीतनं बाहेर पाहण्याचा प्रयत्न करते. तितक्यात तिच्या रूममध्ये एका माणसाची एंट्री होते. त्याने तोंडावरती काळा रुमाल बांधलेला असतो आणि तो तिला बघतो, तिचं तोंड दाबतो. तोंड दाबल्यानंतर ती स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करू लागते. हातपायांची झटपट सुरू होते. खूप आरडाओरडा करण्यासाठी ती तोंड उघडण्याचा प्रयत्न करते, पण तो व्यक्ती काही तिला चान्स देत नाही आणि दोघांमध्ये झटापटी चालू होतात. तो तिला कॉटवरती पाडतो आणि तिच्या तोंडावरती उशीने तिचा तोंड दाबण्याचा प्रयत्न सुरू करतो. तीही स्वतःला वाचवण्यासाठी खूप प्रयत्न करत असते, पण तो व्यक्ती इतका पॉवरफुल आहे, त्याने तिचा तोंड दाबून आता मारण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. पुढे जे काय होणार ते पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे video ची नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल आणि आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.